नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
कमिटी करायची त्यासाठी नावं दिली. जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या वतीने नावं दिली. बाळासाहेब थोरात आणि पक्षाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला पार्लमेंटचं काम संपेल आणि त्यानंतर सुरू. आणि काही झालं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा, एक वाक्याचा करावी, लोकांना पर्याय द्यावा, असा या तिन्ही मेजर पक्षामध्ये एकमत आहे. त्याच्यात एक पुन्हा मी सुचवलेली आहे की तीन पक्ष जसे महत्त्वाचे तसे डावे पक्ष जे आहेत त्यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा राज्यात न मागता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं, त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि डाव्या पक्षाचे जे लोक आहेत, शेतकरी कामगार असतील, शिवसेना असतील, शिवसेना असतील, त्यांना काही जागा त्या ठिकाणी येऊन अकोमोडेट करावं. आमच्या चर्चा जेव्हा सुरू होती तेव्हा याचा अंतिम निर्णय होईल.
राज्यात अनेक तुमच्यापासून फुटून गेलेले काही आमदार, माजी आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला बाबासाहेब प्रवेश घेतात. अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत. तर त्याबद्दल.
काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, पण त्याचा सरसकट निर्णय घेण्याची मनस्थिती आम्हा लोकांची नाही. जे लोक विचाराने आमच्या बरोबरचे होते, एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे, त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही. पण काही घटक आमचे असे होते मित्र की ज्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली, त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत पक्षात होईल आणि नंतर अंतिम निर्णय
तर तुम्ही लोकमाझा संगातीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी एक प्रश्न उपस्थित केलेले होते, तर ते ते तुमचं मत कायम आहे आताही महाविकास आघाडी म्हणून पण असेल किंवा त्या सगळ्या प्रक्रिया नाही, सरकार नाहीये पण विचार.
होईल. आता सरकारच नाही ना, तिथं सरकार आल्यावर ना,
<laughs>
तर हे योजनांच्या योजनांची घोषणा मोठ्या प्रमाणावरती होते. योजना योजना लाडकी बहीण, लाडका भाऊ, याचे रिपरकेशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील, तुम्हाला काय दिसतंय?
त्यामुळे तिथे काही नाही केलं, त्यामुळे होतं. आता या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चार दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हप्ता देऊन एक जनमानस आपल्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो. पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे, हे निवडणुकीच्या पूर्वी, यापूर्वी या.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.